दाखव किती भेटली. मस्त आहे की आज करवंदाची चटणी बनणार आहे.
धन, बडीशाप, लसूण आणि मसाला.
करवंदाच्या चटणीला खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, लसूण घेतलेले आहे, धणे आणि हे जाडं मीठ आहे, इकडे बडीशेप आहे आणि हा तिखट, लाल तिखट मसाला. मी काय बोललो, खरोखर राहिले त्यात?
नाही यार, तुम्ही टोन काय होती, टोन काय होती, खरोखर राहिला.
मग राहिले. नमस्कार मंडळी, मी स्वप्नील कडू तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सीझन आहे सध्या आता रानमेवाचा, म्हणजे का बोंड झाली, नंतरला त्यानंतर झाले बोरं झाली आणि आता करवंदसुद्धा झालेत. आता सध्या कच्चे आहेत पण हळूहळू ती पिकायला लागतील. तर कच्च्या करवंदांची चटणी बनवायची आहे, त्यासाठी मी आणि मिसेस श्रीषा कडू आम्ही दोघे चाललो आहे करवंद आणायला रानामध्ये. तर थोडीशीच लागणार आहेत चटणीपुरती. मस्त आंबट तिखट आंबट तिखट चटणी होते आणि खूप छान लागते. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तेच पाहायला मिळणार आहे, करवंदाची चटणी. तरी ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. ही व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. छोटीशी इला घेतला आहे आणि डोक्यावरती ऊन लागू नये म्हणून टॉवेल. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मथुर आणि सोन्या, ही आमची सोन्या. सावकाश चटणी पुरते होतील मस्त. करवंद झालेत छान अशी.
पाय देता पोरांनो. अशी मस्त वाफवली इथे खाली.
थांब, ते पकड, काट आहे. थांब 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 थांब. काढ.
खातेस पण मध्ये मध्ये.
एकच खाल्ला यार.
ते बघ बाजूला, बघ बाजूला, तिकडे समोर समोर, तिकडे तिकडे समोर. किती झाली? चल, लांब जायला लागलं ना, जवळच भेटली आपल्याला. जाणे का?
झाले का?
हे कवली कवली ती गोड नाही म्हणजे आंबट नाही लागत एवढी. या इकडे
You
ये, इकडे चला चला चला, तिकडे कुठे आता
you.
दाखव किती भेटली. तर एवढी सारी करवंद भेटली आहेत. अजून होती पण आम्हाला चटणीपुरती एवढीच पाहिजे, विनाकारण जास्त कशाला तोडायची, मग आम्ही एवढीच घेऊन आलोय.
मला वाटलं मोठी आणा, मग मोठा टोपला आणलेला. मोठी आणा म्हणजे भरपूर आहे.
तर मस्त आहे की आज करवंदांची चटणी बनणार आहे आणि माझी बायको बनवणार आहे. तर आज करवंदांच्या चटणीची रेसिपी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आई, अगं काय करवंदाची चटणी कशी बनवतात, पाट्यावर कशी बनवायची ती सांग.
होय. अशी वाटायची.
वाचता येतो मला काय काय घ्यायचं तो सांग.
मग <laughs> धन, बडीशाप, लसूण
कशी कशी
आता
आणि मसाला.
करवंदाच्या चटणीला?
मग नुसती करवंदाची काय ग वाटा, त्यात आंबट खाशील वाटत ती.
मग धना, बडीशेप, आणखीन
लसूण.
खोबरा घ्यायचा, लसूण घ्यायची
लसूण
आणि
आणि मिरचीची भुकी घ्यायची का काय मिरची आहे ती.
मिरचीची बुक्की आहे ना,
म्हणजे मसाला ना.
म्हणजे आली चटणी. मीठ घ्यायचा,
झाली चटणी.
आम्हाला बनवायची आता.
मीठ घ्यायचा.
मीठ टाकणार नाही तर काय अशीच खावल.
मीठ एवढा केली होती एवढी एवढी
मग आम्हाला नाही दिलीशी,
इतकी.
ती नाही, ती एकटीच फासून अशी भाकरीला लावून खात होती.
आम्ही पण एवढीच बनवणार.
मी त्या दिवशी गेली तेव्हा.
<laughs> काल करवंद आणलेली, थोडीशी आणलेली, थोडीशी चटणी पाहिजे. आणि इकडे बघा काय काय घेतलेलं आहे. खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, लसूण घेतलेले आहे, धणे आणि हे जाडं मीठ आहे, इकडे बडीशेप आहे आणि हा तिखट, लाल तिखट मसाला.
काय ना,
वाट्याला टाकी.
पूर्ण बारीक झाली का एकदम मस्त
हम्म.
झाली ना,
हम्म.
एकदम झणझणीत.
हम्म. हम्म.
ह्याच्या आधी कधी बनवलीस काय?
नाही नाही, याच्या आधी फक्त खायचं काम केलंय.
<laughs> मी तेच बोललो, खरोखर राहिले त्यात.
<laughs> खोटारडे का पकव्या हो ना.
काय मी काय बोललो, खरोखर राहिले त्यात, मग राहिले.
नाही यार, तुम्ही तुमची टोन काय होती, टोन काय होती, खरोखर राहिल्याच्यात, खरोखर राहिल्याच्यात राहील नाही तरी.
कसे कसे?
मस्त आहे.
तर मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये इथं थांबूया. भेटूया पुन्हा अशाच कुठल्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata bye bye, take care.
Bye bye.
आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला.